आहेत. दरम्यान उद्धव ठाकरेंच्या भाषणापूर्वी ठाकरे सेनेचे नेते Aditya Thackeray यांनी मतचोरीचे आरोप करत थेट Rahul Gandhi स्टाईल प्रेझेंटेशन केलं. मतदार यादीचा मसुदा येईल तेव्हा आपली खरी लढाई सुरू होईल असं सांगताना प्रत्येक Shiv Sena शाखेमध्ये त्याचं वाचन झालं पाहिजे असे निर्देशच त्यांनी दिले. काही नावं लोकसभा निवडणुकीच्या वेळी डिलीट केली होती, ती विधानसभेच्या वेळी पुन्हा एकदा यादीत आली असा दावा Aditya Thackeray यांनी आज केला. तसंच जवळपास एकसारखीच नावं असलेले 502 मतदार Worli मध्ये सापडल्याचं त्यांचं म्हणणं आहे. एकच एपिक नंबर असलेले अनेक मतदार आढळलेत. शिवाय वय आणि फोटो यामध्येही गोंधळ असल्याचा आरोप Aditya Thackeray यांनी केलाय. तर एकंदरीतच या मेळाव्यातनं ठाकरे सेनेचं 1 तारखेच्या मोर्चाची जंगी तयारी सुरू केली आहे हे आपण पाहिलंच. मनसेने सुद्धा मोर्चासाठी चांगलीच कंबर कसलेली आहे. त्यासाठी पक्षाच्या केंद्रीय समितीची आज शिवतीर्थावरती बैठक झाली होती. यावेळी मतदार यादीतील कथित घोटाळ्यांच्या संदर्भात मतदारांपर्यंत पोहोचण्याची रणनीती ठरवण्यात आली आहे. मोर्चाच्या तयारीचा आढावा सुद्धा यावेळी घेण्यात आलाय. या बैठकीनंतर सत्ताधाऱ्यांनीही मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन संदीप देशपांडेंनी केलंय.
मोर्चा हा काय फक्त एकट्या Maharashtra नवनिर्माण सेना किंवा एकट्या विरोधी पक्षाचा नाही. निवडणुका पारदर्शीपणे होणं ही विरोधी पक्षासकट सत्ताधारी पक्षाची सुद्धा जबाबदारी आहे. मला असं वाटतं जर आम्ही एवढे पुरावे निवडणूक आयोगाला देतोय, त्यानंतर मला असं वाटतं सगळ्यांनी मिळून हा मोर्चा काढला पाहिजे. आमचं तर भाजपलाही आव्हान आहे की त्यांनी या मोर्चात सहभागी व्हावं, Shiv Sena शिंदे गटालाही आव्हान आहे त्यांनी मोर्चात सहभागी. शेवट निवडणुका पारदर्शी होणं हे जर त्यांना वाटत असेल आणि या घोळामध्ये त्यांचा काय हात नसेल तर तेही सहभागी होतील.
मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आपले पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना या मोर्चाबद्दल महत्त्वाचे आदेश दिलेत. आमच्या मीडिया सेंटरला जाऊन हे आदेश बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Raj Thackeray यांनी कोणते आदेश दिलेत आपण बघतोय. 1 नोव्हेंबरच्या सत्याचा मोर्चात सर्वसामान्य मतदारांचा रोष दिसू द्या. निवडणूक आयोगाचा भोंगळ कारभार पारदर्शकपणे मांडा. आयोगाच्या कार्यप्रणालीबाबत प्रेझेंटेशनच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा. सार्वजनिक वाहनांमधून प्रवास करत लोकांशी याबाबत उघडपणे बोला. आयोगाच्या चुका, यादीतील घोळ, राजकीय हस्तक्षेप याबाबत पुरावे जमा करा. विरोधकांच्या या आरोपांवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी उत्तर दिलंय. आपला पराभव दिसत असल्यामुळे आधीच वातावरण तयार केलं जात आहे असं ते म्हणाले.
असं आहे, मी यापूर्वी देखील सांगितलं की हे Cover Firing आहे. त्यांना हे माहिती आहे की या निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव होणार आहे आणि म्हणून Cover Firing म्हणून आधीच अशा प्रकारचं वातावरण ते तयार करतायत की बाबा बघा, आम्ही हारलो याचं कारण हे आहे, आम्ही तर तेव्हाच म्हणालो होतो.
तर Maharashtra मध्ये मतदार याद्यांवरनं आरोप प्रत्यारोप झडतायत, पण असं असतानाच तिकडे दिल्लीमध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाने महत्वाची घोषणा केली आहे. बिहारमधील मतदार यादी फेररचनेनंतर आता देशभरामध्ये ही मोहीम राबवायला सुरुवात केली जाणार आहे. सुरुवातीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांमध्ये SIR मोहीम सुरू होईल. यामध्ये छत्तीसगड, गोवा, गुजरात, केरळ, लक्षद्वीप, मध्य प्रदेश, पुदुचेरी, राजस्थान, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि अंदमान निकोबार इथे सुरुवातीला ही मोहीम राबवली जाईल. आणि निवडणूक आयोगाने घेतलेला हा निर्णय म्हणजे काँग्रेस नेते Rahul Gandhi यांनी केलेल्या पाठपुराव्याला आलेलं यश आहे, असा दावा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय.
निवडणूक आयोग हा चोरी करतोय आणि वोट चोर गद्दी छोड या अनुषंगानं Rahul Gandhi ंनी देशभरात एक कॅम्पेन सुरू केल्यानंतर त्याचे विविध जे पुरावे आहेत तेही सादर केलेले आहे आणि आता गली गली में शोर है, चुनाव आयोग चोर है, ही वस्तुस्थिती सगळीदूर पोहोचल्यामुळे आता नाईलाजानं कुठेतरी निवडणूक आयोग या दृष्टिकोनातून पुढे येत आहे. या निवडणूक आयोगाला वठणीवर आणण्याचं काम हे Rahul Gandhi ंनी केलेलं आहे.